नमस्कार मित्रांनो, चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजकाल आपण बराचसा व्यवहार हा ऑनलाईन करत असतो आणि मग हा जो ऑनलाईन व्यवहार आहे तो करायचा असला तर आपल्याला आपल्याकडे UPI ID असायला हवा, म्हणजे आपलं फोनपे Googlepay आपण वापरून आपण ऑनलाईन पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, पूर्वी आपल्याला जर हे फोनपे किंवा Googlepay जर आपल्याला लॉग इन करायचं असेल तर आपल्याकडे ATM card आवश्यक होतं. तर मित्रांनो, ATM card जर आपल्याकडे असेल तरच आपण हे फोनपे किंवा Googlepay करू शकत होतो. पण मित्रांनो, आता आपण आपलं आधार कार्ड यूज करून हे फोनपे किंवा Googlepay अगदी सहज चालू करू शकतो. व मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे आधार कार्ड यूज करून फोनपे कशा पद्धतीने चालू करू शकतो हेच पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲपवर जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला फोनपे सर्च करायचं आहे. फोनपे सर्च केल्यानंतर या ठिकाणी फोनपेचं ॲप्लिकेशन येईल, ते आपल्याला आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. जवळजवळ प्रत्येकाच्या फोनमध्ये हे फोनपे ॲप इन्स्टॉल असतं. ज्याच्या नसेल त्यांनी आपण प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करू शकतो. आणि या ठिकाणी आपला फोन नंबर एंटर करायचा, जो की आपल्या बँकेशी लिंक्ड असेल असा फोन नंबर आपण या ठिकाणी एंटर करायचा. एंटर केल्यानंतर या ठिकाणी लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अलो ऑल परमिशन्स अलो करून घ्यायचे या ठिकाणी. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर बघा, या ठिकाणी अलो परमिशन द्यायची पुन्हा एकदा. त्यानंतर बघा, या ठिकाणी भरपूर ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी. तर आपण बॅलन्स चेक पण या ठिकाणी करू शकतो, तिथूनसुद्धा सेट करू शकतो आपला UPI pin. तर आपल्याला बघा, या ठिकाणी वर आपला फोटो दिसतो, लोगो, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर खाली आहे बघा बँक अकाउंट्स, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बँक अकाउंटला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बँक लिंक करण्याचं ऑप्शन आपल्याला दिसेल. बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने ॲड न्यू बँक अकाउंट, आपल्याला ज्या बँकेचं फोनपे Googlepay करायचं आहे ते आपण या ठिकाणी ती बँक सर्च करू शकतो. तर या ठिकाणी मी माझी बँक सर्च करू शकतो. बघा, भरपूर अशा बँक्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर या ठिकाणी आपली बँक कुठली आहे ती बँक सर्च करून त्या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर आपलं सिम कार्ड आहे, त्या सिम कार्डला बँकेला जे लिंक्ड आहेत ते सिम कार्ड आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. तर बघा, सिलेक्ट केल्यानंतर आपलं बँक अकाउंट लिंक्ड होईल.
त्यानंतर आपली बँक या ठिकाणी लिंक झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर या ठिकाणी आपल्याला बघा रिसेट पिन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि डन करायचं आहे. रिसेट पिनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपले आधार नंबरचे डिजिट टाकण्याचा ऑप्शन या ठिकाणी नंतर समोर दिसेल. तर या ठिकाणी मी रिसेट या ठिकाणी क्लिक करतो. बघा या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला आपल्या डेबिट कार्डचे म्हणजेच ATM कार्डचे 6 अंक एंटर करावं लागायचे आणि व्हॅलिड डेट या ठिकाणी एंटर करावं लागायची. तर मित्रांनो, आता आपण हे न करता डायरेक्ट आपल्या आधार नंबरवरून सुद्धा हे करू शकतो. बघा खाली आहे ऑथेंटिकेट युजिंग आधार नंबर, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. ATM card नसेल तरी आपण फोनपे चालू करू शकतो. या ठिकाणी ॲक्सेप्ट अँड प्रोसेस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा प्लीज वेट, थोडा वेळ घेईन कनेक्ट होण्यासाठी. तर बघा या ठिकाणी आपल्याला enter the first 6 digit of Aadhaar number, म्हणजे आपल्या आधार कार्डचे सुरुवातीचे 6 अंक आपल्याला एंटर करायचे आहेत आणि प्रोसेस करायचे. प्रोसेस केल्यानंतर आपल्या आधारला लिंक असलेल्या फोनवर एक OTP येईल, 6 अंकी, तो OTP enter करायचा आहे आणि त्यानंतर ज्या बँकेचे आपण फोनपे UPI pin तयार करत आहोत त्या बँकेचा सुद्धा एक SMS येईल 6 अंकी, तो आपण या ठिकाणी दोन्ही OTP enter करून समोर प्रोसेस करायचे आहे. त्यानंतर बघा आपण प्रोसेस केल्यानंतर अगदी काही सेकंदामध्येच हे आपलं बँक अकाउंट लिंक्ड होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी मी करून घेतलेलं आहे. तर बघा सक्सेसफुली माझे बँक अकाउंट या ठिकाणी लिंक झालेलं आहे आणि UPI pin तयार झालेला आहे. मित्रांनो, अगदी सोपी प्रोसेस आहे. आता आपण आपल्या आधार नंबरवरून सुद्धा हे फोनपे गुगल पे चालू करू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ होता. आपल्याला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.